नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर सफरचंद या बागेवरती व्हिडिओ टाकत आहे का, तर तुम्ही दररोज सफरचंद सफरचंद बघून बोर होतात म्हणून एक ट्रिपलाच गेलो होतो आणि एक इच्छा होती की आयुष्यात एक वेळ गाव असे ना, पण रायगडवरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपुढे नतमस्तक व्हायची एक इच्छा होती. तर त्याच ट्रिपच्या निमित्तानं तुम्हाला काय गड किल्ल्याचे थोडेसे व्हिडिओ रील्स बनवून टाकले. तर आज परत आपल्या सफरचंद बागेमध्ये आलेलो आहोत. आज हा विषय ह्यासाठी मी म्हणजे आजचा व्हिडिओ ह्यासाठी बनवत आहे की आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी पाऊस चांगला पडत आहे, भरपूर पाऊस पडत आहे काही ठिकाणी. तर मित्रांनो, अशा सिच्युएशनमध्ये फळबागेमध्ये झाडांचे मरीचे प्रमाण जास्त असते, तर त्यामुळे मी हा एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर चला मित्रांनो, बाग पाहत पाहत हा व्हिडिओ बनवतो. तर आज मित्रांनो 27 जून 2024 आहे. मित्रांनो, काय होते, थोडंसं बागेकडं दुर्लक्ष होत आहे माझं बरं का. जॉबला असल्यामुळं काय होतं आहे, सकाळी लवकर ऑफिसला जावं लागतं आणि येताना पण तेवढा वेळ जास्त मिळत नाही. काय होतं आहे, पाऊस पडल्यानंतर गाड्या वरून खाली येत नाहीत, काळी रान आहेत, त्यामुळं गाडी खाली येत नाही आणि तिथून चालत यायचं म्हटलं तर 15 ते 20 मिनटात, 10, 15-20 मिनटाचा कालावधी जेमतेम जातो आणि त्यामुळं थोडंसं डिले होतं. आणि रविवारच्या सुट्टीच्या दिवशी पण काही ना काहीतरी शेड्यूल झालेलं असते. पूर्वी जसा मोकळा वेळ देता येत होता तसा जास्त त्या पद्धतीने देता येत नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता काय होतं आहे, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी पाऊस पडतो आहे आणि माझ्या शेतातही गवत खूप वाढलेलं आहे. काय होतं आहे, काळं रान आहे मित्रांनो, बाग जर स्वच्छ ठेवली तर काय होतं आहे, ह्याला खोडकिड्या लागण्याचे जास्त चान्सेस आहेत. त्यामुळं झाडाला खोडाकडे लगेच खोडकिडा लागला की झाड लगेच मित्रांनो पूर्णपणे खराब होऊन जाते, जळून जाते. आणि शेतामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त गवत ठेवणं खूप धोक्याचं असतं. परंतु कसं होतं आहे, झाडं वाचवायची म्हटलं तर मित्रांनो नाईलाज आहे, ह्यातून अवघड होऊन जातं. तर ह्या पिरियडमध्ये मित्रांनो आपल्याला काय दक्षता घ्यायची आहे की आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये झाडांना पाणी सगळीकडं चांगल्या पद्धतीनं ओलं असते. तर ह्या पिरियडमध्ये आपणास काय करायचं आहे की आपल्याला जेवढी जैविक बुरशीनाश बुरशे आहेत, ज्या जैविक बुरशी आहेत त्या आपल्याला आपल्या शेतामधून द्याव्या लागणार आहेत. तर त्यामध्ये असेल ट्रायकोडर्मा, सुडोमोनोस असेल, बेसिलियस असेल, त्याच पद्धतीनं आपल्याला मॅटेरायझम, बिवेरिया असेल, मायक्रोरायझा असेल, वेस्ट डिकम्पोजर वगैरे असेल, तर ह्या ज्या काही बुरशा आहेत त्या आपल्याला 10-10 दिवसाच्या अंतराने द्यावे लागणार आहेत की जेणेकरून वर्षभर आपल्या झाडांवरती कोणत्याही प्रकारच्या बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही. तर त्यासाठी ही पावसाळ्याच्या दिवसामध्ये दक्षता घ्यावी लागणार आहे. ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, सफरचंदचे फळं आपले कलरिंग कसं आहे. तर मित्रांनो, फळांची साईज थोडीशी लहान आहे, उंबरं असतात का नाही तर उंबरं एवढे आहे. परंतु कसं आहे, जसं झाडाचं स्टोरेज बनेल, काडी मोठे होईल, त्या हिशोबाने याचं आकारमान वाढेल. आणि हे कसं हे डिले आहे, खूप उशिरा लागलेली फळं आहेत, त्यामुळं साईज पकडणार नाहीत. पण ज्यावेळेस रेग्युलरिटीमध्ये छाटणी करतो त्या पिरियडमध्ये जर ही फळं असती तर निश्चितच साईज 100+ घेतली असती. तर मित्रांनो, तुम्हाला निश्चित लक्षात आलं असेल की ज्यावेळेस तुम्ही आपल्या शेतामध्ये ह्या बुरशीनाशकांचा आपण वापर करा, निश्चितच आपल्या झाडांवरती त्याचे चांगले बेनिफिट्स आपल्याला भेटून जातील. त्याचबरोबर वेस्ट डिकम्पोजर वगैरे ह्या पण गोष्टी द्या. जास्त शक्यतो जास्तीत जास्त केमिकल कसं टाळता येईल ह्याकडे लक्ष द्या आणि जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीनं, ऑर्गॅनिक पद्धतीनं जेवढ्या गोष्टी देता येतील तेवढ्या द्या. तरी ह्या बारीनं दुर्लक्ष झाल्यामुळं बरं का मित्रांनो, थोडंसं बघून जावं लागतं. एक धामीन खूप मोठी आहे. एक झाड आपलं दगावलेलं आहे बरं का मित्रांनो, बघा हे तुम्हाला दिसत असेल, हे आपल्या शेतातलं एक झाड दगावलेलं आहे फक्त आपल्या निष्काळजीपणामुळे. तर मित्रांनो, एकंदरीत हे असा प्लॉट आहे, गवत वगैरे वाढलेलं आहे. गवत जर काढलं तर मित्रांनो खोडकिडाचे चान्सेस जास्त होतात. आणि त्याचबरोबर जमिनीवर आमच्या जमिनी कशा आहेत, काळ्या असल्यामुळे आयर्न क्लोरोसिसची जर समस्या झाली तर त्यामुळं काय होतं, त्यामुळे पण झाडं खूप जळून जातात, वरून पिवळ्या कलरचा पट्टा वगैरे येतो. आणि जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण वाढलं की फेरस मॅग्नेशियमच्या डिफिशियन्सी सुरू होतात. त्यामुळे मित्रांनो कसं होतं, हे गवत ठेवावं लागते, नाईलाज असतो, ठेवावं लागते का तर खोडकिडा आणि जर बुरशीला प्रादुर्भाव नको असेल तर निश्चितच हे गवत ठेवावं लागते. ह्याच्यावरती काय नियोजन करता येईल का ते पण पाहण्याचा प्रयत्न करतोय. तर एकंदरीत असा मित्रांनो आपला प्लॉट आहे.
ह्या वर्षी यातून काय आपलं मार्केटला फळं गेलेली नाहीत आणि निश्चित ह्या वर्षी प्रयत्न करेल. ह्या वर्षी केला होता, परंतु ढगाळ वातावरण, मकर संक्रांतीच्या वेळेला फुलं पूर्ण उमलले आणि ढगाळ वातावरण आणि पाऊस ह्यामुळं त्या झाडाला एक पण फळ लागलं नाही. नंतरच्या वेळेला मात्र सेटिंग झाली आणि त्यातूनच ती तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जी दाखवलेली फळं होती ती फळं मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवली. तर चला मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद मित्रांनो.